Good morning guys and welcome back to new vlog. आणि आमची मॉर्निंग झालेली आहे. तर इथं बघा काय चाललंय. बाबू हाय कर, असं हाय करता, हात कर असा हात, हे बघ असं कर. सकाळ सकाळ खेळत चाललंय. इकडे या लोकांच्या अजून आंघोळ नाही झाल्या. इथे आम्हाला रेंज नाही भेटत, ते ही बघा वरती येऊन बसले भाई. ना तर अजून याच्या पण वरती जा ना, पत्रावर बस ना.
जायला काय नाही, नाही तर गेले असते.
तर आता मी चाललो घरी, मी एकटाच चाललो. ही लोक मला हकलवत आहेत ना.
जा तिकडं. अविनाश नको जाऊ.
मैं जा रहा हूँ, बाय बाय.
चालला, बाय बाय. दोन दिवसाचा पाहुणा.
लारा बाई लारा, जरासा डोळ्याला अश्रू विश्रू टाका.
जा तिकडं. तू तू तुझ्यासाठी कोण नाही रडत, तुझ्यासाठी कोण नाही रडणार.
<laughs>
ए बाबा.
नाही रडली. हे बघ अश्रू बघ, इकडे बघ, डोला आटलं सुकलं डायरेक्ट डोलं. इकडे बघ,
अश्रू जाएंगे ना भाई, बस क्या.
लय दुःख होत आहे. मी चाललो आणि ही लोक अजून फिरणार आहेत.
येस ऑफकोर्स, मांडवा वगैरे अलिबाग मध्ये मोस्ट फेमस फेमस प्लेसेस आम्ही फिरणार आहोत.
अरे चुप, आता नको सांगूस.
गप तू तुझा घरी मुंबई जा. पाणी पण येत नाही.
तुझ्या डोळ्यात आला का?
अजिबात.
गाईज मी लय भारी एक फोटो काढलाय, तुम्हाला पण दाखवतो बघा. हे बघा,
ए भाई, ऐसे कुछ नहीं करेगा तू. मैंने अब तक कुछ रिवील नहीं किया. मैं पोस्ट टाकी ना डेट्सला पण टाकी.
पण ह्यो फोटो बघा भारी आहे.
तुला काय दाखवू का?
आता चाललो घरी आणि इथं तिकीटसाठी लाईन बघा. बाबा बा, डोका माझा घुमला लगेच लाईन बघून. तुम्ही जाता का कधी बस? मी मी तर फर्स्ट टाइम बाबा, एवढा डेंजर वाटतं ना मला.
तर विचारत विचारत आपण आलोय.
पूर्ण तीस चाळीस मिनिटानंतर बस आली आणि आता चाललो बाबा मी फायनली. एवढा कंटाळा आला ना इथं. तर मी आता घरी पोचलोय. मी तिकडून निघालेलो साडेबारा वाजता आणि इथे पोचलोय ऑलमोस्ट पाच वाजता. तर बघा बस किती फास्ट चालत होती. म्हणून तुम्हाला सजेस्ट करतो, पाहिजे तर घोडागाडी, सायकल त्याच्याने जा, पण बसने जाऊ नका. आणि आता मला जायचं आहे खारघरला, सो जाऊया तिथे. एवढा ट्रॅव्हल करून दमलो, तर आता मला भूक लागले. तर मी घेतले तर मॅगी आणि थोडंसं ॲपल, हे खाऊ आणि मग लगेच निघू जायला. बघा थोडा पण आराम करायला नाही भेटत. आणि हा ब्लॉग पण अपलोड करायचा आहे, कारण की कालचा ब्लॉग अजून टाकला नव्हता. तर मी रेडी वगैरे झालो आहे आणि आता चाललो खारघरला.
तर मी आता आमच्या मामांच्या इथं आलेलो आहे आणि सगळी माणसं खाली गेलेत. इथं फक्त मम्मी आहे. मम्मी हाय.
आम्ही वाट बघत होती तुझी हा.
आणि हे बघा इथं बनवलं हे गुलगुले. मी आता आलो घरी आणि झालं तलन वगैरे जे पण असतं ते, पोट भरून गुलगुले <laughs> सगळा खाल्ला. आणि घरी आलो तर यो माणूस बघा काय खातोय, चायनीज. अरे लाज लाजा शरम, मी तिथं भाजीशी जेवून आलो आणि तू इथं चायनीज खातोय.
मग तू इथं तुला बोललेलं येताना घेऊन ये चायनीज, नाही आणला.
यार मला नव्हतं माहिती मला किती टाइम लागेल, माहिती असतं तरी रस्ता आणला.
खाली ना चवलीची भाजी काला ऐकत.
तू पण खाताय ना कोंबडीचा बोसा,
काय करताय?
कोंबडीचा बोसा.
जाऊ दे, काय बोलतोय, मनाच रोस्ट करशील.
गावाला काय होतं इथं? एकाच प्रश्न किती वेळा विचारशील, काहीतरी नवीन विचार. तो बंद कर तिकडची भंकस.
मग कसे का ते
मग काय
काय करतोय तो?
काय नाही रे, जरासा मॉइश्चरायझर लावत होतो चेहऱ्याला. अशी मी पानसटगिरी करत असतो तसं पण.
यान काय होईल?
या माझा चेहरा आहे ना असा सॉफ्ट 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 असं वाटत.
कसं होईल? हे काहीतरी वेगळाच वाटतंय.
मॉइश्चरायझर
बघ ना,
मॉइश्चरायझर नाकान घाल ना कॅमेरा नाकान.
आता सॉफ्ट सॉफ्ट होईल.
याच कारणानं तुला कुठे नेत नाही. तुला माहिती, तुला मामीच आपण विचारत होती, आला नाही आला नाही आला नाही. त्या घरातलं कपडा कोण धुवाल? माझ्या दोन दिवसाचं कपडा आहे. तुम्हाला माहिती आहे गाईस, मी एकदा कपडा धुतलेला, कोणाला सांगू नका. एकदा कपडा धुतलेला, त्याच्यानंतर तीन दिवस आजारी होतो, तीन दिवस अशी कंबर पकडून बसलेलो. फक्त एक म्हणजे जास्ती कपडा नव्हता, फक्त एक पॅन्ट, एक ट्रॅक, एक टी शर्ट आणि एक शर्ट असं काहीतरी होतं. आणि त्याच्यानंतर अशी हालत झाली ना, कोणाला सांगत ना काय
मग आज तुझी स्किन सॉफ्ट सॉफ्ट होईल, त्याचा काय?
सॉफ्ट होईल मग चाट मग
अजून काय काय लावशील आता?
काय नाही, फक्त मॉइश्चरायझर, अजून काय लावू?
कलेक्शन दाखव चल तुझा.
कलेक्शन काय आहे, मॉइश्चरायझर आहे, ही सनस्क्रीन आहे, ॲलोवेरा जेल आहे, ही सनस्क्रीन आहे दुसरी एक, फेसवॉश आहे, बस.
आपला
या काय सगळ्यांकच असतो नाही इकडे यो यो पिन तुझ्या बोछाला लावाला.
तुझ्या लावला.
पिन कशाला ठेवलं माहिती आहे का? या अनिकेत सारखे माणसाचे फालतू प्रश्न विचारताना पिन खोलाची ना पचकन टोचायची, बरोबर चोलत जातात.
नाही मला वाटलं काल जादू बिदू करायला ठेवले. हम्म.
आम्ही काला जादू नाही करत, आम्ही बुरा जादू करतो. काला झालो रे मी, काला झालो.
माझ्या हाताने काय करते तो?
This is called banana.
बघ ना, एकदा खा, एकदा खा, छावा घे.
जल्दी ना. तू काय केला बिला घालताना दाखवतोय.
केला खाओ गाइस. तो कैसे है आप लोग गाइस?
आता ऑलमोस्ट एक वाजलाय आणि मला परत उद्या जायचं आहे खारघरला. तर आता झोपूया, उद्या सर्व तयारी करायची आहे. उद्या आहे हळद, <clears throat> उद्या आहे हळद, तर त्याची तयारी करावी लागेल. म्हणजे काय घालायचं काय नाही. माझ्याकडे कपडेच नाही यार, माझ्याकडे कपडे नाही. तर आता डिसाईड करायला लागेल, या जुन्या कपड्यामधूनच घालायला लागेल काहीतरी. तर बघू आता उद्याचा उद्या. आणि या ब्लॉगमध्ये एवढाच. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.